नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस अंतर्गत पी एस आय पदासाठीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यात सातारा जिल्ह्यातील अमोल घटुकडे यांनी राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. एम पी एस सीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. संघर्ष, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास या सर्वांच्या जोरावर हवेली तालुक्यातील सोरतापवाडी येथील शेतकऱ्याच्या मुलाने पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घालत आपल्या आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. वैभव भोगल असे पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झालेल्या मुलाचे नाव आहे. विशेष म्हणजे कोणतीही अकॅडमी व महागडे क्लासेस न करता घरी अन मित्रांसोबत राहून लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत वैभव भोगल यांना यश मिळाले आहे. वडकी फुरसुंगी परिसरातील कानिफनाथ डोंगराच्या परिसरामध्ये नागरिकांना तरस प्राण्याचे दर्शन होत आहे. गुरुवारी एक ऑगस्टला दुपारी वडकी कानिफनाथ परिसरामध्ये तरस फिरताना उरुळी देवाची आणि जाणीव निसर्गप्रेमी फाउंडेशनच्या काही सदस्यांना फिरताना दिसला. गेल्या अनेक दिवसांपासून हा तरस प्राणी हवेली तालुक्यातील लोणी काळभोर, फुरसुंगी, वडकी परिसरात दिसून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून कारने जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला आहे. हवेली तालुक्यातील कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोलनाक्याजवळ गुरुवारी एक ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. या अपघातात तिघेजण जखमी झाले असून जखमींना लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. घराजवळ खेळत असलेल्या साडेतीन वर्षीय मुलीच्या अंगावर लोखंडी गेट पडल्याने मुलीचा मृत्यू झाला आहे. बोपखेल येथे बुधवारी एकतीस जुलैला दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली. गिरिजा शिंदे असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. पुणे महामेट्रोच्या वतीने पिंपरी ते निगडी या विस्तारित मार्गाचे काम सुरू आहे. या कामात अडथळा ठरणाऱ्या सत्तावन्न झाडांवर कुऱ्हाड चालवली जाणार आहे. निगडी ते पिंपरीपर्यंतच्या पदपथावरील झाडे तोडली जात असल्याने वृक्षप्रेमींनी नाराजी व्यक्त करत वृक्षतोडीस विरोध केला. तसेच या संदर्भात महापालिकेकडे तक्रार देखील करण्यात आली आहे. दर महिन्याला पाच हजार रुपये चालू करा, नाहीतर तुला आणि तुझ्या वडिलांना कोयत्याने तोडून ठार मारू अशी धमकी दिल्याप्रकरणी एकावर उरुळी कांचन पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीतील तुपे वस्ती येथील किराणा मालाच्या दुकानासमोर गुरुवारी एक ऑगस्टला ही घटना घडली. दत्ता ठोंबरे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून या प्रकरणी रोहन आच्छा यांनी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कल्याणीनगर पॉर्शे अपघात प्रकरणातील खटले जलद गती न्यायालयात चालवण्यात यावेत अशी मागणी न्यायालयाकडे करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुरुवारी एक ऑगस्टला दिली. पन्नास साक्षीदारांचे जबाब, सीसीटीव्ही फुटेजसह अनेक महत्त्वपूर्ण पुरावे आरोपपत्रातून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने न्यायालयात सादर केले आहेत. आता हे खटले जलद गतीने चालवण्याची मागणी लवकरच न्यायालयाकडे करणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुरुवारी स्पष्ट केले. शिरूर हवेली मतदारसंघातील उरुळी कांचन गावात बोगस मतदार नोंदणी झाली असल्यामुळे याबाबतीत शोध घेऊन ती नावे वगळण्यात यावी अशी आग्रही मागणी शिवसेनेचे पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अलंकार कांचन यांनी पुणे जिल्ह्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन दिल्यानंतर सदर घटनेची माहिती घेऊन संबंधित विभागाला कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती पुणे जिल्ह्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव यांना पुणे गुन्हे शाखेने गुरुवारी एक ऑगस्टला ताब्यात घेतले होते. धनंजय जाधव आणि कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांनी चौकशी करून रात्री सोडले. तोडफोड प्रकरणी थेट संबंध नसल्या कारणाने केवळ चौकशी करून समज देऊन पुणे पोलिसांनी सर्वांना सोडलं असल्याची माहिती मिळत आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.